आतापर्यंत तुम्ही L I C, mobile recharge, दोनवर एक जीन्स फ्री अशा अनेक ऑफर्स ऐकल्या असतील. पण जर तुम्हाला कोणी म्हटलं की पाणीपुरीवर ऑफर आहे तर तुमचा विश्वास बसेल का? शिवाय पाणीपुरी खाल्ल्यानंतर तुम्हाला बक्षीस मिळालं तर? अशक्य वाटतंय ना? पण हे खरंय. नागपुरातील एक विक्रेता एकशे एक्कावन्न पाणीपुरी खाल्ल्यास मोठं बक्षीस देतोय. आपल्याकडे स्ट्रीट फूड्स हा सर्वांच्याच आवडीचा विषय, त्यात पाणीपुरी म्हटलं की विषय संपला. लहान मुलं असो की मोठे, महिला असो की पुरुष, पाणीपुरी सगळ्यांचाच जिव्हाळ्याचा विषय असतो. यातच नागपूरमध्ये पाणीपुरी प्रेमींसाठी एक अनोखी ऑफर सुरू आहे, ज्यामध्ये लाईफ टाईम अनलिमिटेड पाणीपुरी खायला मिळणार आहे. ही ऑफर नक्की आहे तरी काय, पाहूया व्हिडिओमधून सविस्तर. जर आपल्याला आयुष्यभर अनलिमिटेड पाणीपुरी खायला मिळाली तर यापेक्षा दुसरं कोणतं सुख असूच शकत नाही. याचाच विचार करत नागपूरच्या एका विक्रेत्याने पाणीपुरी प्रेमींसाठी भन्नाट ऑफर आणली आहे, जिने सध्या सोशल मीडियावर चांगला धुमाकूळ घातलाय. या ऑफर अंतर्गत जर एखाद्या ग्राहकाने एकदा नव्याण्णव हजार भरले तर तो आयुष्यभर अमर्यादित पाणीपुरीचा आनंद घेऊ शकेल. या अनोख्या ऑफरची सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. या ऑफरमुळे दुकानदाराला निश्चितच प्रचंड प्रसिद्धी मिळाली आहे. अशी अनोखी ऑफर येण्याची ही पहिलीच वेळ नाही. ग्राहकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी अनोख्या आणि आकर्षक ऑफर्स देणं हा मार्केटिंग क्षेत्रात एक सामान्य ट्रेंड आहे. नागपूरमधील एक पाणीपुरी विक्रेत्याने ही अनोखी ऑफर आणली आहे. त्याने दावा केलाय की नव्याण्णव हजार रुपये भरा आणि आयुष्यभर मोफत पाणीपुरी खा. विक्रेत्याच्या या कराराअंतर्गत ग्राहक सुरुवातीच्या गुंतवणुकीनंतर कधीही स्टॉलवर येऊ शकतात आणि मोफत पाणीपुरी खाऊ शकतात. विजय मेवालाल गुप्ता असं या पाणीपुरी विक्रेत्याचं नाव आहे. त्यांनी ही भन्नाट ऑफर देण्यामागील कारणही स्पष्ट केले. ते म्हणतात की आपल्याकडे एक रुपयापासून नव्याण्णव हजारांपर्यंत एक दिवसापासून लाईफ टाईम अशी ऑफर आहे. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी ऑफर आहेत. एक रुपयाची महाकुंभ ऑफर आहे जी एका वेळी चाळीस पाणीपुरी खाणाऱ्यांसाठी आहे. तर लाडक्या बहिणींसाठी साठ रुपयात अनलिमिटेड पाणीपुरीची ऑफर देखील माझ्याकडे आहे. त्याचबरोबर लाईफ टाईम सोबत मंथली, वार्षिक अशा ऑफर देखील त्यांच्याकडे सध्या सुरू आहेत. यामध्ये तुम्ही पाणीपुरी, दहीपुरी, शेवपुरी हे सर्व काही अनलिमिटेड खाऊ शकता. या ऑफरवर पुढे बोलताना ते म्हणाले, माझ्या ऑफर्सला भन्नाट प्रतिसाद मिळतोय. नव्याण्णव हजार रुपयांची ऑफर्स आतापर्यंत अमित साहू आणि आकाश नावाच्या दोन लोकांनी घेतली आहे. ग्राहकांना ही आमची ऑफर आवडत आहे. भविष्यात जी महागाई वाढणार आहे त्याचा विचार करून आम्ही ग्राहकांसाठी या ऑफर आणल्यात. या ऑफर्सवर डिस्काउंट देखील देत आहोत. या ऑफर्स दिल्यापासून आमचा धंदा वाढलाय असं देखील विजय गुप्ता यांनी स्पष्ट केलं. एखाद्या ग्राहकाने एका वेळी तब्बल एकशे एक्कावन्न पाणीपुरी खाल्ल्या तर त्याला एकवीस हजार रुपयांचं रोख बक्षीस देखील मिळणार आहे. त्यामुळे या ऑफर्स व्हायरल झाल्यापासून ग्राहकांनी दुकानावर गर्दी केल्याचं गुप्ता यांनी सांगितलं.
तर गुप्ता यांचं हे दुकान नागपूरमध्ये सोमवार ते शनिवार या काळामध्ये मेट्रो स्टेशन शेजारील वर्धा रोड या ठिकाणी असतं. विजय गुप्ता हे उत्तर प्रदेशमधील जौनपूरचे रहिवासी आहेत. आजोबांच्या काळापासून त्यांनी नागपुरात हा व्यवसाय करतात असं त्यांनी सांगितलं. यावर एका ग्राहकाने सांगितलं की त्यांची भेळपुरी, पाणीपुरी, दहीपुरी ही अत्यंत चविष्ट असते. आम्ही दर दोन दिवसाला त्यांच्याकडे येतो, त्यामुळे एकशे पंच्याण्णव रुपयांची ऑफर आम्हाला परवडते. मी त्यांच्याकडे तब्बल पंधरा वर्षांपासून ग्राहक आहे. तर दुसऱ्या एका ग्राहकाने सांगितलं की इंस्टाग्रामवर त्यांची पोस्ट पाहून आम्ही इकडे आलो. तर मंडळी, तुम्हाला जर अशी ऑफर कोणी दिली तर ही व्हायरल पाणीपुरी ऑफर तुम्हाला आवडली का ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.